तर मला असा प्रश्न करायचा आहे की हे जे कार्य आहे हे चांगलंच आहे, पण अशा लोकांची चौकशी लावून तुम्हाला नेमकं मिळवायचं काय आहे? युवकांच्या चुली मोडायचं काम करायचं आहे की नाहक बदनामी करायची आहे? यांना त्रास देऊन तुम्हाला नेमकं काय मिळवायचं आहे? असलं रडीचं राजकारण नसावं. आज बँक या संकल्पनेचा थोडासा इतिहास सांगायचा झाला तर ही संकल्पना माननीय छत्रपती शिवाजी महाराजांच्या पासून उदयास आली. आज शिवाजी महाराज हे आग्र्यात नजरकैदेत असताना जेव्हा आर्थिक टंचाई आली गड किल्ले बांधण्यासाठी, तेव्हा त्यांनी मिर्झा राजे जयसिंग कडून होनांच्या स्वरूपात कर्ज घेतलं आणि जेव्हा शिवरायांची किल्ल्यातून सुखरूप सुटका झाली तेव्हा त्यांनी त्या होना व्याजासहित परत केल्या आणि हीच पद्धत नंतर लोकांनी व्यापारात आणली. आज बँकेच्या प्रगतीचा आलेख पाहिला तर चढता क्रमालाच आपल्याला दिसेल. आज 156 कोटींच्या ठेवी, 115 कोटींचं कर्ज वाटप, 15% डिव्हिडंड, 21% बोनस, हा सगळा आलेख हा आपल्याला प्रगती दर्शवतो बँकेची. आज आपल्या बँकेचा कारभार हा सांगताना आनंद होतोय की हा 100 कोटीच्या जर घरात असेल तर तो 1 टायर, 200 कोटीच्या घरात असेल तर तो 2 टायर आणि आज आपल्या बँकेचा कारभार हा 300 कोटीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आणि आज एकनाथजी दादा यांची सत्ता आपल्याला जर यावेळी परत मिळणार याची खात्रीच आहे, तर आपले दादा या बँकेचा कारभार हा 700 कोटीच्या घरात नेऊन ठेवतील याबद्दल काही शंका नाही. आज थोडीशी एक खटकणारी गोष्ट सांगायची झाली तर एखाद्या व्यक्तीला कर्ज देताना बँक त्या व्यक्तीचा सिबिल स्कोअर पाहते आणि आपले एकनाथजी दादा ह्यांचं एखाद्या व्यक्तीकडे बघायचं दृष्टिकोन हा त्याचा होतकरूपणा, कर्ज फेडण्याचा प्रामाणिकपणा आणि नवीन उद्योग उभारण्याची जिद्द आणि चिकाटी ह्याच्याकडे त्यांचं लक्ष फार असतं. आणि एखाद्या व्यक्तीचा सिबिल स्कोअर कमी असतानाही दादांनी बऱ्याच लोकांना कर्ज मिळवून दिले की ज्यानं कर्ज घेऊन कर्जप्राप्तीचा लाभ घेऊन ती लोक नवीन उद्योग स्थापन करतील आणि युवा उद्योजक बनतील.
पण काही समाजकंटकांनी अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाच्या माध्यमातून जे 50 कोटीचं कर्ज वाटलेलं आहे त्यात ज्यांचा सिबिल स्कोर कमी आहे अशा लोकांची चौकशी लावलेली आहे. तर मला असा प्रश्न करायचा आहे की हे जे कार्य आहे हे चांगलंच आहे, पण अशा लोकांची चौकशी लावून तुम्हाला नेमकं मिळवायचं काय आहे? या युवकांच्या चुली मोडायचं काम करायचं आहे की नाहक बदनामी करायची आहे? त्यामुळे असं काही करू नये अशी माझी त्यांना विनंती आहे. आणखी एक निदर्शनास आलेली गोष्ट की आज काही सहकारी क्षेत्रातले जे नोकर वर्ग जे आहेत, ज्यांचा म्हणजे भागातले ज्यांचा आपल्या संस्थापक सत्तारूढ आघाडीचा जे प्रचार करतायत त्या लोकांची काही प्रतिष्ठित लोक बदली करू पाहत आहेत. तर मला म्हणायचं की यांना त्रास देऊन तुम्हाला नेमकं काय मिळवायचं आहे? असलं रडीचं राजकारण नसावं. आणि माझी तुम्हा सर्वांना आणखी एक विनंती आहे की यावेळी मतदान करताना अगदी निरपेक्ष भावनेनं, कोणतीही पाहुणे बाई न बघता, निस्वार्थी भावनेनं, कोणत्याही भूलथापांना बळी न पडता आपण सर्वांनी मतदान करावं. आणि बँकेची प्रगती जिथं होणार आहे अशा ठिकाणी म्हणजे आपल्या एकनाथजी पाटील दादा यांच्या पॅनेलला बहुमतानं विजयी करावं अशी माझी विनंती आहे. आज या गावाशी माझी एक आगळी वेगळी ओळख करून द्यायची झाली तर कैलासवासी पिराजी खाडे यांची मी नातसून. आज या भूमीत आपण सर्वांसमोर मला दोन शब्द बोलायला मिळाले हे फार आनंदाची गोष्ट आहे. कुठेतरी आमच्या आजी सासऱ्यांना आनंदच होईल की जी काही आमची नातसून बोलते यांनी माझं नाव निघालं. आणि जाता जाता मला इतकंच आवाहन करायचं आहे की येत्या 24 तारखेला तुम्ही आम्हा सर्वांना प्रचंड बहुमतांनी विजयी करून 25 तारखेला गुलाल टाकावा इतकीच विनंती करते आणि माझे दोन शब्द संपवते.